पोलीस प्रशासनाच्या ज्याही काही सूचना आहेत, सूचनांचं पालन करायचं आणि त्या सूचनेप्रमाणे आपण हा रिंगण सोहळा पार पाडायचा आहे.
थोड्याच वेळामध्ये
अतिशय शिस्तबद्ध अशी ओळख असणारा हा बेलवाडी गावचा रिंगण सोहळा, हा रिंगण सोहळा संपन्न करण्यासाठी बेलवाडी गावचे सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, त्याचप्रमाणे ग्रामसेवक भाऊसाहेब आणि ग्रामस्थांनी हे फार मोठं सहयोग आणि सहकार्य केलेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक आणि मनस्वी
रांगोळी अशी काढलेली आहे सुंदर अशी. धन्य आम्ही जन्म आलो दास तुकोबाचे द्वार.
दिंड्यांचं या रिंगण सोहळ्याकडे आगमन होत आहे. मी उपस्थित उभे असणाऱ्या सर्व ग्रामस्थांनी, वारकरी बंधू भगिनींना प्रशासनाच्या वतीनं विनंती करतो की आपण कृपया बसून घ्यायचं. अजूनही हजारोंच्या संख्येनं हा जनसमुदाय या ठिकाणी या नयनरम्य असा हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी उपस्थित राहत असतो. तर आपल्या सर्वांच्या सहकार्याची आम्हाला ही अपेक्षा आहे. प्रशासनाच्या वतीनं आपल्या सर्वांना सूचना आणि विनंती करण्यात येत आहे की आपण सर्वांनी समोर बसून घ्यायचं. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जागा मिळेल ना, त्या त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचं आणि या सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे. याची देही याची डोळा पाहिला मी
पालखीचं आगमन इथं होणार आहे.
या रिंगण सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. संत श्रेष्ठ जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि विश्वस्त, त्याचप्रमाणे आपले बेलवाडी गावचे सर्व सन्माननीय ग्रामस्थ यांच्या वतीनं उपस्थित सर्व वारकरी बंधू भगिनींचं मनपूर्वक आणि मनस्वी स्वागत करताना आम्हाला मनोमन आनंद होतोय. जगद्गुरु जगद्वंद्य संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांवरती प्रेम करणारे आमचे सर्व हे भाविक भक्त पंचक्रोशीतून हे अनेक जण उपस्थित आहेत. प्रत्येकाचं नाव घेणं या ठिकाणी उचित नाही, परंतु जे जे या ठिकाणी उपस्थित आहेत सर्वांचं मनपूर्वक आणि मनस्वी स्वागत आहे. माझ्याकडे अनिल नगरे यांनी चिठ्ठी दिलेली आहे, परंतु आपल्याला कोणाचा नामोल्लेख न करता त्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज येणाऱ्या दिंडीसाठी ज्याप्रमाणे पोलीस प्रशासन आपल्याला सूचना करतात, त्या सूचनेचं आपण पालन करायचं. अध्यक्ष, त्यांचे विश्वस्त यांचे स्टेजवरती आगमन होत आहे. बेलवाडी नगरीमध्ये बेलवाडी गावचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं मोरे साहेबांनी या ठिकाणी
रामकृष्ण हरी वाजवत हरी.
रामकृष्ण हरी. जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा तीर्थक्षेत्र देहू ते तीर्थक्षेत्र पंढरपूर जात असताना आजचा या ठिकाणी पहिलं गोल रिंगण संत तुकाराम महाराज संस्थान सर्व फडकरी, दिंडी प्रमुख, दिंडी चालक यांच्या वतीने या ठिकाणी आपली सेवा परंपरेप्रमाणे आपली प्राप्त होण्यासाठी सर्व आमचे वैष्णव मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या या आनंदायी सोहळा एक 5 मिनिटामध्ये रिंगण स्थळी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा नगारखाना मानकरी आश्रय यांच्या रिंगणामध्ये प्रवेश होईल आणि त्यानंतर एक एक दिंडी रिंगणामध्ये दाखल होईल.
रामकृष्ण हरी. तुका म्हणे सत्यकर्म व्हावे साह्य. आज बेलवडी या ठिकाणी रिंगण सोहळा पार पडत असताना या गावाचा प्रतिसाद व आपल्या गावाला आणि या इंदापूर तालुक्याला लाभलेले एक उत्कृष्ट तहसीलदार श्रीकांत पाटील सर यांचं मी संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि बेलवडी गावचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, सर्व कमिटी यांचे पण विशेष आभार मानतो. गेल्या 3 वर्षापासून श्रीकांत पाटील सर हे स्वतः वैयक्तिक संत तुकाराम महाराज संस्थान पालखी तळ, पालखी तळाचा विकास याच्यासाठी जे स्वतः उभे राहून जे झगडतात आणि हे अशा वारकऱ्यांच्या सुविधा वारकऱ्यांना पुरवतात, त्याबद्दल मी संस्थांच्या वतीने, आमच्या सर्व कमिटीच्या वतीने त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो.
बत्ती इथूनच येतात ना मेंढर असतं राव, गेल्या वर्षी होतं मेंढर येतात या खाली.
सर्वांनी अशाच उत्साहात येणाऱ्या वारकऱ्यांचं यापुढे स्वागत करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
हा हा, म्हणून मग इकडे निघत हे आपलं बाकऱ्या मागे
रामकृष्ण.
धन्यवाद आले महाराज.
चालायला कडेला
आल्यानंतर आपण या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ, सरपंच, पाटील साहेब या सर्वांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आल्यानंतर वारकऱ्यांना दुसरं काही हवं आहे नको हे विचारणारे आमचे प्रतिनिधी आणि या ठिकाणी आवर्जून रिंगणामध्ये प्रत्येकाचा नामोल्लेख करणं शक्य नसतं, परंतु वेळात वेळ काढून या ठिकाणी आपला या ठिकाणी सन्मान संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने झाला असं समजून आपण पुढील कार्यक्रमाकडे वळूयात. 1-2 मिनिटामध्ये जगतवंदनीय जगत तुकोबारायांचा पालखी सोहळा रिंगण स्थळी दाखल होत आहे. सर्वांच्या डोळ्याचं पारणं फिटेल अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही रिंगण घालणार आहोत. सर्व वैष्णव या ठिकाणी आम्ही रिंगणामध्ये दाखल होत आहोत. संपदा सोहळा नावडे मनाला लागला सकला पंढरीचा, जावे पंढरीची आवडे मनासी कधी एकादशी आषाढी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे म्हणती त्याची चक्रपाणी वाटपाणी, जावे पंढरीची आवडे मनासी कधी एकादशी आषाढी.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे मानाचे पहिले रिंगण बेलवाडी येथे थोड्याच वेळात संपन्न होणार आहे.
आलेल्या सर्व वैष्णवांचं, सर्व ग्रामस्थांचं, आलेल्या आमच्या सर्व वारकऱ्यांचं संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आलेले सर्व.
अध्यक्ष असतील, माजी अध्यक्ष असतील, माजी उपसंच असतील, आजी उपसंच असतील, भावी उपसंच असतील, या सर्वांच्या वतीने आलेल्या सर्वांचं या ठिकाणी पोलीस यांचं स्वागत करतो.
आणि त्यांचे जे नगारा वगैरे असतात ते यायला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात पालखीचं आगमन होत आहे.
नगरखाना बाहेर थांबवा, 2 मिनिटं नगरखाना उभा करा. नगरखाना प्रवेशद्वारावरती उभा राहील. सुरुवातीला सर्व दिंड्या नगरखाना प्रदक्षिणेला जाईल, त्यानंतर आश्रय प्रदक्षिणा घालतील, त्यानंतर सर्व दिंडी पाऊल ठेवत ठेवत रिंगणामध्ये दाखल होतील आणि प्रत्येक दिंडीचा पाऊल
बेलवाडी गावामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखीच्या नगाऱ्या यायला सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर सर्व हातापुढे सुरू करतील, त्यानंतर सर्व पखवाज ठिकाणी त्यानंतर पालखी ठिकाणी ठिकाणी येतील आणि नंतर जगदवंदनीय जगद्गुरुंच्या पालखीचं या ठिकाणी आगमन होईल. प्रदक्षिणा करेल पालखी आणि त्यानंतर या ठिकाणचे सांप्रदायिक खेळ सुरू होतील, त्याची सर्वांनी नोंद घ्यायची. नगरखाना थांबवा, नगरखाना उभा करा, नगरखाना. पाटील साहेब, विनंती आहे की या प्रत्येक नोंद करत आहेत, सुरक्षेसाठी तेवढं थांबवा.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी.
राजा भाऊ सरदार, नगरखाना थांबवा जागेवर. चला आश्विन यापुढे आश्वांच्या रिंगणामध्ये आगमन होते. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आश्वाचं आणि पालखी सोहळ्याचं या ठिकाणी स्वागत करायचं. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये पालखीचं स्वागत करायचं. त्या समाज मंदिरावरती अनेक वारकरी बंधू चढतायत, आपण कृपया त्या खाली यायचंय. ती नादुरुस्त इमारत आहे, कुठल्याही प्रकारचा हादसा किंवा दुर्घटना होणार नाही याची दक्षता घ्यायची. आपण खाली या माऊली, वर लाईटची तार आहे त्या. चला नगरखाना थोडा पुढे घ्या, नगरखाना थोडा पुढे घ्या. पावणावरती चढायचं, पावणावरती नगरखाना थोडा पुढे घ्या. आश्वांना प्रवेश मिळावा. प्रदक्षिणा चढायचं, प्रदक्षिणेने पाऊल धरायचं.
मी का पडेना निराळा ऐसा सांडोनी सोहळा श्री संत तुकाराम महाराज. बेलवाडीतील जे मानाचे पहिले गोरिंगण होते तो मानाचा घोडा
हा रमणीय सोहळा, आनंदायी सोहळा, आनंद आपल्या डोळी आनंदाचा रंग या आनंद सोहळ्यामध्ये आपण सर्वजण आलात.
हा आहे तो घोडा मानाचा.
आणि त्या सोहळ्यामध्ये आम्ही चाललेलो आहोत. हा सोहळा एक आनंददायी सोहळा आहे. या सोहळ्याचं वैशिष्ट्य मित्रांनो, या सोहळ्यामध्ये कुणालाही या ठिकाणी मोठा लहान समजला जात नाही. गरीब श्रीमंत भेदभाव या सोहळ्यामध्ये नाही. प्रत्येक जण लहान असो मोठा असो एकमेकाच्या पाया पडतो. पण नाही अभिमान पाया पुढे जन एकमेका आदर्श सोहळा
जगद्गुरु
अजित महाराज मोरे आपल्या सर्वांचं ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी माजी विश्वस्त सूर्यकांत तथा बाळासाहेब मोरे इनामदार, त्याचप्रमाणे माजी विश्वस्त माजी अध्यक्ष नितीन महाराज मोरे, माजी अध्यक्ष प्रल्हाद महाराज मोरे, माजी विश्वस्त विश्वजित महाराज मोरे, त्याचप्रमाणे आलेले आमचे सहकारी मित्र अशोक महाराज मोरे, त्याचप्रमाणे अभिजित महाराज मोरे, आपण सर्वजण या सोहळ्यामध्ये आलात आणि सोहळ्याचं आनंद घेत आहात. आनंदाचे ही आनंद तरंग सर्वांनी या सोहळ्यामध्ये आवर्जून सहभागी व्हायचं आणि या सोहळ्याचा आनंद घ्यायचा. प्रत्येक दिंडीने पाऊल ठेवायचा, पाऊल सर्व पाऊल चालायचं. सर्व दिंड्यांना आतमध्ये प्रवेश मिळेल, टाळ दाखवा प्रवेश मिळेल, झेंडा पताका दाखवा प्रवेश मिळेल, हांडा मिळेल. आपण सर्वांनी लागून चालायचं. चला पटापट पुढे पुढे जाऊया. सर्व ज्यांना ज्यांना रिंगणामध्ये खेळायचं त्यांनी दिंड्यामध्ये प्रवेश घ्या. आतमध्ये या. सर्व टाळकरी आमच्या स्टेजच्या डाव्या बाजूला ठेवतील. हांडा आणि कळस रिंगणामध्ये उतरून चला पुढे चालत राहा, चालत राहा, पाऊल खेळत. दिंडीचे थांबे पताका पुढे खेळत चला, पुढे खेळत चला. दोन मिनिटं नगारखाना थांबवा, नगारखाना थांबवा जागेवरती. गणेश महाराज नगारखाना थांबवा. चला अश्व पुढे घ्या, थोडे पुढे अश्व पुढे घ्या. चला दिंडीला लागून चला. सर्व दिंड्या रिंगणामध्ये येण्यासाठी जागा उपलब्ध करा. स्थानिक ग्रामस्थांनी यावर्षी आपल्याला थोडंसं मोठं केलेलं आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना रिंगणामध्ये खेळण्याची जागा उपलब्ध आहे. तेवढे शक्य होईल तेवढे दिंड्या आत घेऊया. चला पुढे सर्व दिंड्या आत चला. जे भाविक रिंगणाच्या बाहेर बसलेले आहेत, त्यांना रिंगणामध्ये ठेवायचं आहे. तरुण असतील त्यांनी टाळ दाखवा, पताका दाखवा. आपले जे सांप्रदायिक जे पखवाज त्यांनी सर्वांनी आत यायचं. प्रत्येक दिंडीने पाऊल ठेवलं, पाऊल ठेवायचं. चला पुढे जा, दिंडी पुढे जा. मधीच्या दिंडी उभी आहे, पुढे प्रदक्षिणा चला. विनेकरी विनेकरी प्रदक्षिणा चला. मध्ये थांबू नका, प्रदक्षिणा चला. सर्व दिंड्यांनी प्रदक्षिणा चालायचं. प्रदक्षिणा करून आल्यानंतर आपण या ठिकाणी पुढील खेळ होतो याची सर्वांनी नोंद घ्यायची.
मध्ये थांबू, मध्ये थांबू.
चला पुढील दिंडी सोडा. काका चोपदार, सर्व चोपदार, मानकरी, दिंडी प्रमुख, दिंडी चालक सर्वांचं या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. पुढील दिंडीला लागून चालायचे, जागेवरती पाऊल ठेवायचं, झोका धरायचा. सर्व आलेले चोपदार प्रवेशद्वाराच्या द्वारावरती या. सर्व दिंड्यांचे चोपदार, प्रमुख चोपदार, काका चोपदार, कानसुरकर चोपदार, देशमुख चोपदार, काका तुम्ही तिथे थांबा, तुम्ही तिथे थांबा. चला दिंड्या जाऊ पुढे. चला प्रत्येक दिंडीने पाऊल ठेवत चला. चला कोकण दिंडी चला. चला सर्व दिंड्यांना प्रवेश, प्रदक्षिणा चला सर्वजण.
आपला हा आनंद सोहळा पूर्ण जगामध्ये पोहोचवणारे आपले सर्व कॅमेरामॅन बंधू, पत्रकार, सर्वांना एक छोटीशी विनंती आहे. ज्यावेळेस रिंगण सोहळा चालू असेल, फुगडी चालू असेल, डान्स चालू असेल, त्यावेळेस मध्ये मध्ये जाऊन फक्त फोटो काढू नका. सर्वांना विनंती आहे, त्यांचे खेळ त्यांना खेळू द्या. तुम्ही लांबनं फोटो घ्या आणि ज्यावेळेस क्लोजअप फोटो घ्यायचे असतील तर रिंगण झाल्यानंतर या ठिकाणी फोटो घ्या. अशी सर्वांना विनंती आहे. रिंगणामध्ये कोणीही कॅमेरामॅन आतमध्ये थांबू नका. सर्वांना विनंती आहे पत्रकार बंधू.
2 मिनिटं थांबा, जागा धरा, थांबा जागेवरती थांबा, जागा धरा, थांबा. आज पुढे घ्या, आज लावून घेऊन जा. आज थोडा पुढे घ्या.
पिंटू गाडवड, चला पुढे.
सर्व टाळकरी असतील त्यांनी नंतर रथाच्या मागील असतील सर्वांनी त्यांच्या टाळावर गेले. सर्व टाळकरी त्यांच्या गळ्यामध्ये टाळ आहे, त्या सर्वांनी या ठिकाणी यायचे. चला दिंडी चला, प्रदक्षिणा करून यायचे. चला पुढे, सर्व दिंड्यांना प्रवेश मिळणार आहे. शक्य तेवढ्या दिंड्या आत घेऊया. चला चला शेखर मला दिंडी जाऊ द्या पुढे. शेखर मला चला चालक.
राहा, चालत राहा. चला दिंडी पुढे घ्या. चला दिंडी चालत राहा, थांबू नका. प्रवेशद्वारामध्ये दिंडी उभी करू नका. चला पुढे पुढे चालत राहा. प्रत्येक दिंडीने पुढे अंतर घेऊ नका. सर्व दिंड्या रिंगणामध्ये आहेत. थांबा, नगरखाना थांबवा. तुम्ही गडबड करू नका राजा भाऊ, गडबड करू नका, जागेवर थांबा. सांगितल्याशिवाय नगरखाना हलू नका. नगरखाना पुढे कसं काय आला? या ठिकाणी रिंगणाचं दोन दोन मिनिटांमध्ये सर्वांना स्वरूप सांगतो. सुरुवातीला सर्व दिंड्या रिंगणामध्ये प्रवेश करतील. या ठिकाणी संत तुकाराम महाराज संस्थांची मुख्य दिंडी भोकर दिंडीचं आगमन झालेलं आहे प्रवेशद्वारावरती. या दिंडीमध्ये सर्व भोकर आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी या दिंडीमध्ये चालतात. एक आदर्श दिंडी म्हणून या दिंडीवर पाहिलं जातं. या दिंडीचा प्रवेशद्वारामध्ये आगमन होते. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या पालखीचं आणि दिंडीचं स्वागत करायचं. या सोहळ्याचं नियोजन या ठिकाणी असं सुरुवातीला सर्व दिंड्या रिंगणामध्ये येतील, त्यानंतर सर्व झेंडेकरी एक ठिकाणी येतील, त्यानंतर सर्व आणणारे त्या माता भगिनी एक ठिकाणी येतील, त्यानंतर सर्व पखवाज एक ठिकाणी येतील, सर्व टाळकरी एक ठिकाणी येतील आणि त्यानंतर पालखी नदी, त्यानंतर सुरू होतील. थोडासा पुढे घ्या राजा, थोडासा पुढे घ्या, थोडासा पुढे घ्या नगरखाना, आणखी थोडे पुढे घ्या.
आपण रिंगणामध्ये पालखी सोहळा सर्व दिंड्याचा एक समाज या ठिकाणी आलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, तर आपण खाली बसून घ्या, नाहीतर रिंगणाच्या बाहेर जाऊन रिंगणाचा आनंद घ्या. सर्व ग्रामस्थांना, सर्व अधिकाऱ्यांना विनंती, या ठिकाणी जो मोकळा समाज आतमध्ये आलेला आहे, एकटे यांना खाली बसायला सांगा, नाहीतर बाहेर जायची विनंती करा. आपल्या सर्वांना विनंती आहे.
रिंगणामध्ये जे ग्रामस्थ आले त्यांना कृपया विनंती की आपण सर्वांनी कृपया बसून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला रिंगण व्यवस्थित पाहता यावा, सर्वांना त्याचा आनंद लुटता यावा. यासाठी कृपया जे ग्रामपंचायत कर्मचारी आहेत त्यांनी थोडं विनंती की आपले लोक ग्रामस्थ बसून घेतले तर उत्तम होईल. जे ग्रामस्थ, जे ग्रामपंचायतीचे सभासद किंवा तुमचे ग्रामस्थ असतील त्यांनी कृपया विनंती, आपण सर्वांनी बसून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व सोहळा पाहता यावा. याकरिता सर्वांना विनंती करतोय की आपण बसून घ्या. थोडं नगरखाना थोडा पुढे घ्या, थोडा पुढे घ्या, थोडासा पुढे घ्या. रोज येतोपर्यंत तुम्ही जागेवर थांबायचं. थोडा पुढे घ्या, चिंचेच्या झाडाजवळ घ्या, थोडा पुढे घ्या, थोडा पुढे घ्या, नगरखाना पुढे घ्या, आश्रय थोडे पुढे घ्या.
याला काय म्हणतात हो?
थांबा, खेळायचं नाहीये दिंडीत, दिंडीत फुगडी खेळायची नाही. फुगडीवाले खेळायचं नाही लगेच, सांगितल्याशिवाय खेळायचं नाही. फुगडी खेळायचं नाही लगेच, वेळ आहे अजून, तुम्ही नंतर खेळायचं, अजून तुम्ही नंतर खेळा, थांबा. चला, जगत वंदनीय जगत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचं आणि पालखी रथाचं आणि पालखीचं आगमन प्रवेशद्वारावरती होतो. 2 मिनिटांमध्येच या ठिकाणी पालखी आणि पालखी रथाचं आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी पालखीचं स्वागत करायचं. चला, सर्व टाळकरी एकदा टाळकरी टाळ्या स्टेजच्या टाळ्या बाजूला या. चला महाराज, चला शिवाजी महाराज, चला चैतन्य महाराज, पुंडलिक महाराज, प्रीतम महाराज, चला सर्व महाराज मंडळी टाळ्या बाजूला या. वाणी महाराज शास्त्री टाळ्या बाजूला या. सर्वजण या, सर्व टाळकरी पखवाजे टाळ्या बाजूला यायचं, टाळ्या बाजूला.
यार कुठल्या शाळेत आहे रे? हा, बेलवाडीचा आहे का?
चला पावनधाम या बाजूला, सर्व पावनधाम सर्व
गोल रिंगणाच्या साईडने बेलवाडी येथील विद्यार्थी अशा तऱ्हेने थांबलेले आहेत बघा, प्रोटेक्शन करत.
या ठिकाणी टाळकरी सर्व टाळकरी या. सर्व झेंडेकरी या ठिकाणी लाईन लागतील. चला प्रत्येक दिंडीने लागून चालायचं.
सर्व वंशज मंडळी, गणेश महाराज, निलेश महाराज, प्रतीक महाराज, आपल्या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. पालखी सोहळा प्रमुख संजय महाराज मोरे आपण या ठिकाणी आलात. महाराज आपलं स्वागत. माझे अध्यक्ष प्रल्हाद महाराज मोरे, नितीन महाराज मोरे माझे अध्यक्ष, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मधुकर महाराज मोरे आपलं हार्दिक स्वागत.
थांबा, नगर ठाणा जागेवर थांबा. चला जगत वंदनीय जगत तुकोबारायांच्या पालखी रथाचं आणि पालखीचं आगमन होत आहे.
पालखीचं आगमन झालेले आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा.
प्रवेशद्वारावरती पालखी रिंगणासाठी आतमध्ये येऊन प्रदक्षिणा करून रथ आणि पालखी सर्व झेंडेकरी पुढे आलेले झेंडेकरी खाली बसा. झेंडेकरी खाली बसा. तर हवा असणारे चोपदार केलं या ठिकाणी महेश चोपदार, महेश चोपदार झेंडेकरांच्या पुढे थांबा, झेंडेकरी बसवा.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी बेलवाडी होत आहे.
अंदाज बसून या 200 लाईन करून इकडे घ्या, पलीकडे घ्या,
सर्व दिंड्यांमधून टाळकरी आतमध्ये या, पताकावाले पुढे या लाईनला, हंड्रेड आतमध्ये या आणि जे मोकळे असतील त्यांनी बाहेर जाऊन रिंगणाच्या कडेला थांबा.
पलीकडे या, पलीकडे, पलीकडे या, पलीकडे.
या ठिकाणी जे ग्रामस्थ मंडळी आपल्याला विनंती, एका टाळकरी खेळणारे सर्वांनी बाजूला व्हा. ग्रामस्थ सहकार्य करा, आपल्याला वारंवार विनंती करतोय.
लहान पालक आहेत त्या साईडला बाळांनो, जे लहान पालक आहेत म्हणजे ज्या हे पहा, जे लहान बालक ज्यांच्या या ठिकाणी आश्रय त्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणच्या मुली त्यांनी कृपया आतमध्ये येऊन बसून घ्या. त्यांना रिंगणाच्या बाहेर थांबायचं आश्रय धावणार आहे, कारण होऊ शकतो कृपया लहान मुलं यांना विनंती आपण आतमध्ये येऊन बसून घ्या. चला पुढील दिंडीला लागून चाललो. जागेवर बसवा. महेश पुढे चालत आहे, महेश पिंटू काय विनंती आहे.
तुम्ही रिंगणाच्या कडेला उभे केलेले आहेत, त्यांना त्या रिंगणाच्या बाहेरच्या बाजूला उभं करा. आज पाहताना या ठिकाणी दुखापत होऊ शकते.
जगद्गुरु संत तुकाराम पालखीचं आगमन झालेलं आहे.
जगत वंदनीय जगत तुकोबारायांच्या पालखीचं रिंगणस्थळीमध्ये आगमन होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये पालखी रथाचं पालखीचं स्वागत करायचं. उद्या रथाला प्रवेश मिळावा. प्रवेशद्वारावरती जागा मोकळी करून घ्या. ज्यावेळेला पोलीस आतमध्ये रथ येईल, पालखीचं आगमन होईल, त्यानंतर नगारखाना बाहेर जायचं तर नगारखाना जागेवरती थांबवा. जगत वंदनीय जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व वैष्णवांचं, वारकऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. प्रजा दिंड्यांना प्रवेश द्वारावरती रथामागून या, रथामागे या, रथामागे सर्व दिंड्यांनी प्रवेश करायचा. हंडा टिळक आतमध्ये यायचं सर्वांनी, सर्व हंडा टिळक झेंडेकरी या रथ आत घ्या, रथ जोरदार रथला रथ आतमध्ये घ्या.
बेलवाडी गावाचे ग्रामस्थ.
रथाला प्रवेश मिळावा. रथ रिंगणस्थळी आल्यानंतर सर्वांनी आपापले नंतर खेळ सुरू करायचे. प्रदक्षिणेसाठी जाऊ द्या रथ, जावा रथ प्रदक्षिणेसाठी जाऊ द्या. जगत वंदनीय जगत तुकोबारायांच्या पालखी रथाचं प्रवेशद्वारावरती आगमन झालेलं आहे. दोन्ही कुंडामध्ये पालखी आणि रथ रिंगणामध्ये प्रवेश, रिंगणामध्ये प्रदक्षिणेसाठी जाऊ द्या. रथ प्रदक्षिणेसाठी जाऊ द्या.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी बेलवाडी गावामध्ये.
सर्व झेंडेकरी खाली बसा, यायचं तुमच्यातील टाळकऱ्यांनी सगळे ठिकाणी सर्व बसून घ्या, बसून घ्या.
ऐका ना, ए दिलीप कुठे? दिलीप,
रिंगणामध्ये पालखीचं आगमन करायचं.
ऐका की, हो मॅडम. नाही नाही नाही, आरती घ्यायची ना अगोदर आता.
माधवसाहेब परत नामदार सरपंच याचप्रमाणे सर्व वारकरी
हा चालू. हो.
आपण
मामा उडून जावा, कोण नाही अडवत तुम्हाला, जावा.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.